उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नागासाधू आणि आघोरी बाबा यांच्यातला फरक काय असतो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. अघोरी हे भगवान शंकरांचे कलयुगी रूप आहे आणि नागासाधू आघोरी बाबा यातील मूलभूत फरक त्यांच्या रूपातील आहे. नागासाधू सहसा नग्न राहतात आणि आघोरी बाबा शरीराचा खालचा भाग झाकण्यासाठी काही प्राण्यांच्या त्वचेचा कातड्याचा उपयोग करत असतात. नागासाधू जे आहेत ते हिमालय किंवा महाकुंभमध्ये राहतात, तर अघोरी भटक्यांचे जीवन जगत असतात आणि ते स्मशानभूमीत राहतात. नागासाधू पवित्र खोल पाण्यामध्ये स्नान करतात, तर अघोरी दहनाच्या राखेमध्ये स्नान करतात. नागासाधू संस्कृतीला भेट देतात, तर अघोरी भटक्यांचे जीवन जगत असतात. अघोरींची श्रद्धा आहे की प्रत्येक व्यक्ती अघोरी म्हणून जन्माला येते. अघोरी म्हणतात की ज्याप्रमाणे लहान मुलांना त्याची घाण आणि अन्न यातील फरक समजत नाही, त्याचप्रमाणे अघोरी देखील प्रत्येक घाण आणि चांगुलपणा त्याच डोळ्यांनी पाहत असतात. अघोरी भटक्याचे जीवन जगतात आणि स्मशानभूमीजवळ राहतात, दहनाच्या राखेत स्नान करतात. अघोरी लोकांच्याकडे नेहमी मानवी कवटी असते आणि अघोरी मानवी कवटीचा वापर अन्न भांडी म्हणून करतात. या कारणास्तव त्यांना कपालिक असं म्हणतात. ही प्रेरणा त्यांना शिवांच्याकडून मिळालेली असते. पौराणिक कथेनुसार एकदा शिवाने महादेवाचा शिरच्छेद केला आणि मग डोकं घेऊन संपूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घातली. शिवाच्या या रूपाचे अनुयायी असलेले अघोरी ही निर्मूळ सोबत ठेवतात. जेव्हा नागासाधू दीक्षा दिली जाते तेव्हा त्यांचे गुरु त्यांना नवीन नाव आणि नवीन ओळख देतात. मग ते आयुष्यभर नावाने ओळखले जाते. मग त्यांचे घराशी असलेले नाते पूर्णपणे संपुष्टात येते. तर अघोरी साधू आपल्या साधनेसोबत प्रेताशी शारीरिक संबंध ठेवतात अशी प्रचलित धारणा आहे. खुद्द अघोरी या गोष्टीवर विश्वास ठेवतात. यामागचे कारण ते सांगतात की शिव आणि शक्तीची उपासना करण्याची पद्धत आहे. ते म्हणतात की हा सर्वात सोपा मार्ग आहे पूजा करण्याचा. अत्यंत वाईट परिस्थितीत देवाची भक्ती, मृत शरीरासोबत शारीरिक क्रिया करताना जर मन भगवंताच्या भक्तीकडे गुंतले असेल तर यापेक्षा आधुनिक साधनेची पातळी काय असू शकते.
अशा प्रकारे अघोरी साधू राहतात. जर नागासाधू ब्रह्मचर्य पाळण्याच्या परीक्षेत यशस्वीरित्या उत्तीर्ण झाला तर त्याला ब्रह्मचार्यातून महान पुरुष बनवले जाते. त्याचे 5 गुरु केलेले आहेत. ते 5 गुरु म्हणजे पंचदेव, पंचपरमेश्वर, शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश. त्यांना भस्म, कुंकू, रुद्राक्ष इत्यादी वस्तू दिल्या जातात. हे नागांचे प्रतीक व अलंकार आहे. तर साधूप्रमाणेच हे ब्रह्मचर्य पाळत नाहीत. जे अघोरी आहेत ते ब्रह्मचारी पाळत नाहीत. त्यापेक्षा मृत शरीरावर राख टाकलेले मंत्र आणि ढोल यांच्यात शारीरिक संबंध ठेवतात. म्हणजे राखेत ते शारीरिक संबंध ठेवतात आणि ढोल मोठ्या मोठ्या ते ढोल वाजवले जातात आणि त्यामध्ये त्यांनी शारीरिक संबंध ठेवायचे असतात. शारीरिक संबंध बनवण्याची ही क्रिया देखील साधनेचा एक भाग आहे. विशेषतः जेव्हा स्त्रीची मासिक पाळी सुरू होते, असे केल्याने अघोरींची शक्ती वाढते असं म्हणतात. त्याचबरोबर सध्या अनेक आखाड्यामध्ये महिला नागूंची दीक्षाही दिली जाते. त्यामध्ये परदेशी महिलांची संख्याही लक्षणीय आहे. तसेच महिला नागासाधू, पुरुष नागासाधू यांचे नियम आणि कायदे समान आहेत. फरक एवढाच आहे की महिला नागासाधूंना पिवळे कापड गुंडाळून ठेवावे लागते, तर कपडे घालून आंघोळ करावी लागते. त्यांना नग्न आंघोळ करण्याची परवानगी नाही. तर महिला नागासाधूसुद्धा आहेत. तर अघोरीमध्ये लोकांना कुत्र्यावर खूप प्रेम असते. गाय, बकरी किंवा मानव यासारख्या इतर सर्व प्राण्यापासून अंतर राखतात. अघोरी आपल्यासोबत आजूबाजूला कुत्री पाळतात. त्याचबरोबर त्यांच्या अघोरी ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याबरोबर यौन संबंधसुद्धा ते ठेवत असतात. अशी ह्या अघोरी आणि नागासाधूमध्ये वेगवेगळे फरक आहेत. त्याचबरोबर त्यांना दीक्षा देण्यासाठी सुद्धा भरपूर वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतात. नागासाधू आणि Aghori Baba यांना खूप खूप कठीण परीक्षा द्याव्या लागतात, कठीण तपस्या करावी लागते. नागासाधू आणि अघोरी होण्यासाठी सुमारे 12 वर्षे लागतात. नागासाधू आखाड्यात राहतात आणि भिक्षू होण्यासाठी त्यांना आखाड्यात कठीण परीक्षा उत्तीर्ण व्हावं लागतात. परंतु Aghori Baba होण्यासाठी स्मशानात तपश्चर्या करावी लागते आणि ती त्यांच्या आयुष्यातील अनेक वर्ष स्मशानात मोठ्या कष्टाने घालवतात. मुळात ते तपस्वी शिवसाधूंचा एक छोटासा गट आहे. दोघेही शिवाची पूजा करत असतात, पण वेगवेगळ्या पद्धतीने ती केली जाते.
नागा साधू होण्यासाठी आखाड्यातून गुरु असतात आणि गुरु हा आखाड्याचा प्रमुख आणि आखाड्यातील कोणताही मोठा विद्वान असू शकतो. गुरुच्या शिकवणी योग्य पद्धतीने मिळाव्यात नागा साधू बनण्याची प्रक्रिया पूर्ण होते असे म्हटले जाते. गुरूंची सेवा केल्यानंतर ते नागा साधू बनण्याची पुढील टप्प्यावर पोहोचू शकतात, यात शंका नाही. हे नागा साधू प्रशिक्षित योद्धेसुद्धा असतात. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रे असतात, ते आपण त्यांच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तसेच आघोरी बाबा बनण्यासाठी कोणत्याही गुरुची आवश्यकता लागत नाही. त्यांचे गुरु स्वतः भगवान शिवशंकर आहेत. तुम्हाला माहिती आहे की अघोरींना भगवान शिवांचा पाचवा अवतार मानले जाते. स्मशानभूमीत अघोरी स्मशानभूमीजवळ बसून तपश्चर्या करतात. असे मानले जाते की तपश्चर्या दरम्यान त्यांना देवी शक्ती प्राप्त होते. नागा साधू आणि अघोरी दोघेही मांसाहारी आहेत. काही नागा साधू शाकाहारी देखील आहेत. म्हणून आपण असे म्हणतो की नागा साधू आणि अघोरी दोघेही मांस खात असतात, परंतु फक्त आघोरी बाबा मानवी मांस खात असतात. ते शांतीवर लक्ष केंद्रित करतात आणि अघोरी ही भगवान शिवांचे रूप आहे. असा विश्वास आहे की Aghori Baba हे कलयुगाचे भगवान शिवांचे रूप आहे. अशा प्रकारे त्याचबरोबर नागा साधू आणि आघोरी बाबा यांच्यातला जो मूळ फरक आहे तो नागा साधू सहसा नग्न फिरतात आणि आघोरी बाबा सामान्यतः प्राण्यांची कातडी किंवा कपडे किंवा शरीराचा खालचा भाग झाकण्यासाठी इतर कोणतेही कापड अघोरी लोक वापरत असतात. अघोरी लोक मृत्यूनंतरच्या विधीमध्ये सहभागी होतात. दागिन्यांच्या मैदानात राहतात. ते बहुतेकदा दागिन्यांच्या मैदानात राहतात. त्यांच्या शरीरावर अंत्यसंस्काराची राख लावतात आणि कपाल आणि दागिने तयार करण्यासाठी मानवी मृतदेहांच्या हाडाचा वापर करतात. आपल्याला बहुतेक नागासाधू कुंभमेळ्यात किंवा त्यांच्या आखाड्यामध्ये दिसतात, पण Aghori Baba कोठेही दिसत नाहीत. ते फक्त स्मशानभूमीत राहतात. नागासाधू कुंभमेळ्यात भाग घेतात तर हिमालयात जातात, तर नागासाधू आखाड्यात किंवा हिमालयात राहतात आणि सहसा भारतातील महाकुंभ उत्सवात पवित्र स्नान करण्यासाठी संस्कृतीला भेट देतात. असे म्हटले जाते की नागासाधूंना पाहिल्यानंतर अघोरी बाबांचे दर्शन भगवान शिवाच्या दर्शनासारखे असते. अघोरी भटक्याचे जीवन जगतात. बहुतेकदा ते स्मशानाजवळ राहतात. स्मशानभूमीत राखेत स्नान करतात आणि मृतदेवाचे घाणेरडे मांस खातात आणि मानवी कवटीतून पाणी पितात. असेही म्हटले जाते की ते मृतदेहाचे ध्यान देखील करतात. शवपासून शिवपर्यंतच्या त्यांच्या उदयाचे प्रतीक की अघोरी यांची तपस्या तीन प्रकारे करतात.
अंत्यसंस्कार ध्यान आणि शिवसाधना या पंथांना सामान्यतः अघोरी पंथ असे म्हटले जाते. असा हा अघोरी आणि नागाबाबांच्यामध्ये फरक आहे आणि या फरकाचं मी तुम्हाला वर्णन करून सांगितलेलं आहे. Aghori Baba आणि नागासाधू यांचं आपल्याला दर्शन घ्यायचं असेल तर महाकुंभमध्ये नागासाधू तुम्हाला मिळतील. Aghori Baba तुम्हाला मणिकर्णिका घाटावर काशीमध्ये सुद्धा मिळतात. पण आपण त्यांना दर्शन घेऊन आशीर्वाद आपण घ्यायचे असतात, त्यांना त्रास द्यायचा नसतो, त्यांच्याशी जास्त बोलायचं नसतं. त्यामुळे अघोरी आणि ह्या नागासाधूंना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर हे अघोरी बाबासुद्धा त्यांच्याकडे जे जे काही शक्ती असतात त्या शक्ती ह्या जर ते आपल्याला प्रसन्न झाले तर ते मानवाला देत असतात आणि त्यांच्या अद्भुत शक्तींचा फायदा आपल्याला आपल्या जीवनामध्ये करता येतो. असा हा फरक नागासाधू आणि अघोरी बाबांच्यामध्ये आहे. तर हा फरक तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.